balushahiचं अचूक आणि परफेक्ट प्रमाण जर बघायचं असेल तर तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये बघायला मिळेल. ही माझ्या मम्मीने केलेली रेसिपी आहे, अगदी परफेक्ट अशी balushahi केलेली आहे. तर चला आपण रेसिपी बघूया. इथं मैदा की नाही 1 किलो घेतलेला आहे. 1 किलो मैद्यासाठी 200 ग्रॅम इतकं तूप घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही डालडा वापरलात तरी चालेल. त्यानंतर दही पाव किलो घेतलेलं आहे. त्यानंतर खाण्याचा जो सोडा असतो ना तो 1 चमचा इतका घेतलेला आहे. सर्वात अगोदर काय करायचं, तूप आहे ना छान असं वितळून घ्यायचं आहे. तर बघा 1 किलो मैद्यासाठी ते पाव किलो तूप घेतलेलं आहे, छान असं कडवून घेतलं आहे. आता हे मोहन आपण पिठामध्ये घातलेलं आहे. आता पिठामध्ये हे मोहन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं कडकडीत मोहन गरम करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि व्यवस्थित अगोदर उलाटण्याच्या साहाय्याने आपण हे तूप आहे ना सगळ्या पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे, कारण डायरेक्ट करायचं नाही आहे, गरम तूप असतं, हाताला भाजू शकतं. त्यामुळे पिठामध्ये आता हे तूप आपण उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं थंडसर झाल्यानंतर बघा हाताने मिक्स करून अशी छान मूठ वळली का नाही, असा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे. असा जर घट्ट गोळा तयार झाला तर समजायचं पिठामध्ये आपलं तुपाचं मोहन अतिशय बरोबर असं पडलेलं आहे. आता त्यानंतर 1 चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता त्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलंच पाहिजे, तरच त्या पदार्थाला खूप छान चव येते. आता हे देखील आपण व्यवस्थित पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. जे सगळे कोरडे जिन्नस होते ते व्यवस्थित एकत्र करून घेतलेत. आता इथे पाव किलो इतकं दही घेतलेलं आहे. बघा दही छान असं फ्रेश घ्यायचं आहे, आंबट दही जास्त घ्यायचं नाही. तर आता हे मस्त पिठामध्ये दही देखील आपण मिक्स करून घेणार आहोत. तर माझी मम्मी जी balushahi करते ना ते एकदम अशी खुसखुशीत मस्त अशी बेकरीसारखीच होते. तर अगदी अचूक प्रमाणासह ही रेसिपी दाखवलेली आहे. जर व्हिडिओ आवडला ना तर खरंच नक्की एक लाईक करा. आता थोडं थोडं पाणी घेऊन छान ह्याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे, जसं आपण चपातीसाठी करतो तसं. त्यानंतर बघा अशा प्रकारे balushahi तळण्यासाठी तेल तापायला ठेवले. आता balushahi करून घेऊयात. तर एक मध्यम आकाराचा इतका गोळा असा करून घ्यायचा, त्याला थोडंसं प्रेस करायचं आणि मध्ये असं बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असं होल पाडून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पीठ जर बघताल तर किती छान असं मस्त लोण्यासारखं मळलं गेलं आहे. अगदी योग्य प्रमाणासह सगळी रेसिपी इथे दाखवलेली आहे. तर बघा मस्त अशी balushahi करून घ्यायची आहे. आता balushahi कशी करायची ते दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या balushahi करून घेऊयात. बघा इथे काही balushahi करून घेतलेली आहे. आता तेल छान असं गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण balushahi तळून घ्यायची आहे. balushahi तळताना गॅस स्लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवावा, मोठा गॅस करू नका, कारण जेवढं स्लो गॅसवर तुम्ही तळताल ना तेवढी छान तुमची balushahi अशी खुलणार आहे. बघा आपण तेलात सोडताना बालुशाहीचा आकार केवढा होता आणि आता बघा किती फुगली आहे. तर अगदी मस्त असं योग्य प्रमाणात ही balushahi केलेली आहे, त्यामुळं किती छान अशी बघा balushahi दिसतीये. आणि आता हे व्यवस्थित आपण तळून घेऊयात. आता ह्याचा पांढरा कलर आहे, छान असा गोल्डन कलर होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. अधूनमधून आलटून पलटून घ्यायची आहे, एका साईडनीच जास्त वेळ भाजायची नाही. तर व्यवस्थित आता ही balushahi आपण तळून घेतोय. तळल्यानंतर ही balushahi आपण काढून घ्यायची आहे. किती सुंदर मस्त अशी balushahi झालेली आहे. आता balushahi आपली तळतीये तोपर्यंत आपण दुसऱ्या देखील balushahi करून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण बघा पक्का पाक करून घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा इतकी वेलची पूड टाकली आहे. आता बघा इथे साखर मी 0.75 किलो घेतलेली आहे, म्हणजे 3 ग्लास, आणि पाणी देखील 3 ग्लास इतकं घेतलेलं आहे. आता व्यवस्थित हा पक्का पाक करून घेतलेला आहे, त्याचा व्हिडिओ स्किप झाला आहे, सो समजून घ्या. तर तुम्ही पाहू शकाल बघा अशी तार धरली छान घट्टसारखी, समजून जायचं आपला पाक तयार झालेला आहे. किंवा बशीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पाकाचे 1-2 थेंब टाका. जर गोळी तयार झाली तर समजून जावा आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. तर बघा आता पाकामध्ये आपण balushahi टाकायची आहे. तुम्ही पाहू शकाल बालुशाहीचा कलर किती सुंदर आलाय, छान अशी खुसखुशीत balushahi झालेली आहे. आता ही पाकात घोळवून आपण त्या परातीमध्ये ठेवणार आहोत. आता तेल लावण्याचं कारण असं की balushahi खाली चिटकू नये म्हणून तेल लावून त्याच्यामध्ये balushahi पाकात बुडवून ठेवायची आहे. तर बघा अशा प्रकारे घोळवून मिनिट 2 मिनिट पाकात ठेवायची balushahi आणि नंतर आपण balushahi परातीमध्ये काढून घेणार आहोत. तर खूप सुंदर बघा अशी balushahi झालेली आहे, अगदी जशी बेकरीमध्ये मिळते ना तशीच. जर काही तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची उत्तरं मी नक्की तुम्हाला देईल. तर बघा अशा प्रकारे आपण परातीत ही balushahi काढून घेतलेली आहे. आता पाकात घोळवून बघा ही balushahi आपण बाजूला काढून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तसेच आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम राहू द्या, चॅनलला छान असा सपोर्ट करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर चला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.